एका निमित्तानं होईना देवाचं नाव जर तोंडात आलं, सकळ पातके संहारी, तर सगळ्या पातकाचा ते नाम काय करतं, नाश करतं. आणि एवढं नाम असलं, श्रेष्ठ असलेलं नाम, ते हरिनाम निरंतरी निज गजरी अं, वाचे उच्चारी. ते ते महात्मे हे नाम निरंतर मोठ्यानं गजर करून आणि निरंतर ते हरिनाम काय करत राहतात, घेत राहतात. म्हणजे एकदा नाव जर मुखाला आलं तर एवढं महत्वाचं जे नाव आहे ते निरंतर जे गर्जना करतात. ऐसे ज्याचे जे वरी नामनाचे निरंतरी, जयाचे वाचे पुढे भोजे नित्य नाम नाचत असे माझे. कोणतं नाम? जे जन्म सहस्त्र वळगी जे एक वेळ यावया. जे नाव एका एकदा मुखाला यायला हजारो जन्म देवाची काय करावं लागते, सेवा करावं लागते. त्यावेळेला एक वेळेला नाम येतं आणि महाराज ते सतत स्मरण करतात. किती महत्वाचे असतील ती, किती भाग्यवान असतील, किती पुण्यवान. तुकोबाराय असो, ज्ञानोबाराय असो, नाथ महाराज असो, सगळ्या संतांनी नामधारकालाच भाग्यवान म्हटले, नाही का नाही? माणसं म्हणले, माणसं म्हणते महाराज नरकाला नरक कुठे, नरक कुठे? माऊलीला विचारल्या का माऊली नरक कुठे इथं, नरक कुठे आहे म्हणजे नेमके या विश्वात कोण्या बाजूला त्याचं स्थान आहे नरकाचं, की कसं जावं लागतंय, मार्ग कोणीकडे? माऊली म्हणले कुठंच पाहू नको, हरिविन जन्म जन्मच नरक, तो देह त्या देहातच तो नरकात आहे, बस त्याला दुसऱ्या नरकात जाण्याची काय, तोच नरक आहे त्याच्या. हरिविन जन्म नरकची पै जाना, यमाचा पाहुणा प्राणी होय, आहे का नाही? भाग्यवान हरिपाठात आहे महाराज दुर्भाग्याची भाग्याची व्याख्या. ते धन्य धन्य संसारी स्वानंदी हरी गर्जतो. भाग्यवान येते, भाग्यवान येत कोण? आनंदानं जे भगवंताच्या नामाचे काय करतात, गर्जना करतात. सप्रेम सद्भावे संपूर्ण नित्य करिता नामस्मरण, वृत्ती पालटती आपण ते हे लक्षण ऐक राया. सप्रेम प्रेमानं सद्भावानं जर भगवंताचं नामस्मरण केलं, नित्य नामस्मरण केलं तर त्याच्या वृत्तीत पालट होतो. त्याच्या वृत्तीत कशा प्रकारचा पालट होतो, काय बदल होतो, ते लक्षण त्याचं राजा ऐक. नामासरिसाच हरी रिगे हृदया माझारी, तेने धाके अभ्यंतरीन होलागे पुरी हृदय शुद्धी. नामासरिसाच हरी, एकदा का नाम हृदयात घुसलं की नामाबरोबरच देव काय होतो त्या हृदयात घुसतो. जसं नाम तो उच्चारण करायला लागला की जसं जसं नाम तो हे होत जाईल तसा भगवंत त्याच्या हृदयात काय होत राहतो, प्रगट होत राहतो. आणि एकदा का भगवंतान त्याच्या आत प्रगट व्हायला सुरुवात केली, भगवंत आत प्रगट झाला रे झाला की भगवंताच्या धाकानं त्याचं हृदय शुद्ध व्हायला लागतं. हृदय शुद्ध होतं म्हणजे विकार राहत नाही, नाही का नाही? महाराज काय कामक्रोध हे केले तुका म्हणे देह भरीला विठ्ठले, काम क्रोधे केले घर रिते. ते आपोआप ते काय करतात, ते घर सोडून द्यायला आपोआप सोडून द्यायला लागतात. तेने धाक्या अभ्यंतरी हो लागे पुरी हृदय शुद्धी. हृदय शुद्धी तेव्हा हृदय शुद्धी म्हणजे काय? शुद्ध हृदय म्हणजे काय? माणसं म्हणते ना लय पवित्र माणूस, समजा पवित्र हृदयाचा आहे, त्याचं काय म्हणतात, त्याचं मन निर्मळ आहे, निर्मळ मनाचा माणूस आहे, आहे का नाही महाराज? निर्मळ मनाचा माणूस आहे. तर निर्मळ मन म्हणजे काय? त्यालाच हृदय शुद्धी असं म्हटलंय. आपण त्याला काय म्हणतो? निर्मळ मन. मग निर्मळ मन, निर्मळ मन म्हणजे काय? निर्मळ मन काय? आपल्या निर्मळ मनाची व्याख्या वेगळी. अं, निर्मळ मन काय आहे? आपलं निर्मळ मनाची व्याख्या काय आहे? आपल्याकडं तुकोबाराय म्हणतात, अं, ते तुकोबारायचा शब्द आहे बघा, अं, फसवेगिरी म्हणजे तारतीम वरी तोंडाचं पुरते, अंतरी हे येते अंतराची, ऐशी काय बरी दिसे ठकाठकी, दिसते लौकिकी सत्य ऐशी, लौकिकी ऐसी ठकाठकी सत्य ऐसी दिसते, कैसी तारतीम वरी तोंडाचं पुरते. तारतीम म्हणजे तोंड चोपडेपणा. तोंड चोपडेपणा ज्याला चांगला करता येतो त्याला समाज निर्मळ मनाचा माणूस म्हणतो. म्हणजे मन पुरं गढूळच आहे, पण काय राव तुमचं भलं व्हावं असं, तुम आपल्यावर जर एखाद्यावर जर संकट आलं तर डोळ्यातून आसू आणून राव तुमच्याकडे एवढं दुःख आलं, मला लयच त्रास झाला, माणूस म्हणतो काय निर्मळ मनाचा आहे, आणि मनातून म्हणत असतो एवढं डुबावच. पण तारतम्य वरी तोंडाचं तुकोबारायांच्या ते बरं दिसतंय का? निर्मळ मनाची व्याख्या नाथ महाराजांनी केली. का कोणाला निर्मळ मनाचं म्हणावं? ऐका, ज्याचं हृदय शुद्ध झालेले तेव्हा प्रपंच सांडोनी वासना जडोनी ठाके जनार्दना, अहंकारू सांडोनी अहंपणा, सोहम सदना माझी रिगे. ही निर्मळ मनाची व्याख्या, शुद्ध चित्ताची व्याख्या. सगळ्या प्रपंचाच्या वासना ज्याच्या चित्तातून निघून गेल्या, एकही वासना राहिली नाही. प्रपंचाची कुठलीच वासना, इच्छा, आकांक्षा कुठलीच राहिलेली नाही. मग जर प्रपंचाविषयी त्याच्या वासना राहिल्या नाही तर त्या वासना गेल्या कुठं? जडोनी ठाके जनार्दना. कोणाच्या पायावर गेल्या त्या? जनार्दनाच्या पायावर गेल्या. याला म्हणतात हृदय शुद्ध. संसाराची एकही इच्छा ज्याच्या जीवनातली शिल्लक राहिली नाही, सगळ्या इच्छा नारायणाच्याच ठिकाणी गेल्या, त्याला काय म्हणतात? शुद्ध हृदय. जडून ठाके भगवंता जनार्दना, अहंकारू सांडोनी अहंपणा, अहंकार त्याचा काय झालेला आहे, ज्याचा निघून गेलेला आहे, अहमपणा ज्याचा निघून गेलेला आहे. अहम निघून गेला मग काय राहिलं? सोहम. आता खोलीत कोणी कोणी राहणारच ना. पहिला भाडेकरू गेला तर दुसरा ठेवावंच लागणार आहे. अहम नावाचा भाडेकरू गेला, सोहम नावाचा भाडेकरू खोलीत ठेवला, आहे का नाही? अहम घातला आणि सोहम, सोहम सदना माझी रिगे, त्या घरात सोहम राहिला. चित्त विसरोनी चित्ता जडोनी ठाके भगवंता, मनाची मोडली मनोगतता संकल्प विकल्पता करू विसरे. चित्त विसरोनी चित्ता, चित्त चित्ताला विसरून गेलं आणि कुठं गेलं ते? जडोनी ठाके भगवंता. चिंता करायचं विसरून जाऊन भगवंताच्या ठिकाणी ते स्थिर झालं. मनाची मनपणा मोडून गेला. मनाचा मनपणा मोडला म्हणजे काय झालं? संकल्प विकल्पता करू विसरले. ते संकल्प आणि विकल्प करायचं काय झालं आता? विसरूनच गेलं. शांत त्याच्या देवा काय आता कोठे धावे मन तुमचे चरण देखील या भाग गेला शिन गेला. आता कोठे धावे मन? आता एकदा चरण पाहिले तिथं ते स्थिर झालं, आता ते धावायचं विसरूनच गेलं,
तुका म्हणे चित्त निवांत.
निवांत राहिले. तिथं काय झालं? ते शांत राहिलं. कृतनिश्चयशी बुद्धी होनी ठाके समाधी, ऐशी देखोनी हृदय शुद्धी तेथोनी त्रिशुद्धी नरी ग्यारी. कृतनिश्चयशी बुद्धी, महाराज एकदा त्या बुद्धीचा आता कृतनिश्चय, बस कृत म्हणजे करणे, हेच करण्याचा निश्चय झाला बुद्धीचा. काय करण्याचा? भगवंताचं नामस्मरण करण्याचा, भगवंताचं ध्यान करण्याचा, भगवंताचं चिंतन करण्याचा. आता हा बुद्धीनं निश्चय एकदा केला की पुन्हा त्यात बदल नाही. आणि एकदा बुद्धीनं निश्चय असा ठाम केला की मग होऊन ठाके समाधी. तिथंच काय होऊन राहते? मग ती समाधी होऊन राहते, स्थिर होऊन राहते. आपली बुद्धी स्थिर राहत नाही. अनेक बुद्धीचे तरंग का? कारण आपलं मन संकल्प विकल्प करतं. आणि ज्याचं मन संकल्प काय, एकापेक्षा एक आत आत, एकापेक्षा एक आत आत. काय पहिले विषय इंद्रियावर घाला घालतात, डायरेक्ट मनावर, इंद्रियावर. इंद्रिया इंद्रियानं जर विषयाचं सेवन केलं तर मग ते विषय मनाला आकर्षित करतात. कोणाला आकर्षित करतात? मनाला आकर्षित करतात. जोपर्यंत मनापर्यंत विषय तर तोपर्यंत बरं आहे, विवेक जागा आहे. पण एकदा विषयानं मनाच्या नंतर बुद्धी ताब्यात घेतली की त्याचा विवेकच मरून जातो. मग तो विषय सेवनालाच काय मानतो? विहित मानतो. बरोबर आहे का नाही? असा खाली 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 मग तो जात राहतो. इंद्रियावर विषय आहे तोपर्यंत मन संकल्प विकल्प तरी करतं. बाबा तुकोबाराय नाही म्हटले, ज्ञानोबाराय म्हट नाही म्हटले, कसं करावं, म्हणजे थोडा विचार. पण एकदा का मन ताब्यात घेतलं की मग ते मन तिकडंच ओढतं. आणि मनान बुद्धी ताब्यात घेतली की मग त्याच्यात महाराज ते माणूस तो सिद्धांतच ती बुद्धी तो मानायला लागती. अरे तुकोबाराय तर म्हणले ना मग सुखे खावे अन्न त्याचे करावे, म्हणजे साधकातला साधक दशेला गेलेला पामर दशेतल्या अभंगाला प्रमाण मानायला लागतो.
गाथ्यात चारही प्रकारच्या लोकांचे अभंग आहेत. पामर, विषयी, मुमुक्षु, मुक्त आणि मुक्ताचा व भक्त. पाच प्रकारचे अभंग गाथ्यात आले. पामराचे अभंग आले, विषयीचे अभंग आले, मुमुक्षुचे अभंग आले, मुक्ताचेही अभंग आले आणि मुक्त झाल्यावरही भक्ती करणाराचे काय आले? तुका म्हणे आता उरलो उपकार, तुका म्हणे मुक्ती परनिली नोवरी, आता दिवसचारी खेळीमेळी, आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया, ऐका नाही काय लक्षयाला ठाव
तुका म्हणे आता आम्ही मुक्तीची या
माथा, ऐका नाही, ऐका नाही. देहाला आम्ही काय केलेलं आहे आता? झाला प्रेत रूप शरीराचा भाव, लक्षयाला ठाव स्मशानीचा, रडती रात्रंदिवस काम क्रोध माया, करती हाय हाय यमधर्म, वैराग्याच्या शनी लागल्या शरीरा,
ज्ञानाग्नी लागला ब्रह्म,
ज्ञानाग्नी लागला ब्रह्माग्नीचा,
ओढी फिरविला घट, ओढीला
घट ओढीला चरणी, महावाक्या ध्वनी बोंब केली, तिळांजली दिली नामरूप कुळनाम रूपाशी, शरीर ज्याचे त्याशी समर्पिले.
तुका म्हणे रक्षा झाली
आप्या उजळला दीप गुरुकृपा, रक्षा सगळ्याची राख आपोआपच झाली, आहे का नाही? अशा प्रकारचं झालं. हे सगळा अभंग हा महाराज मुक्त झाल्यानंतरचा अभंग आहे. ह्यो काय साधक दशेतला अभंग नाही, मुक्तीच्या नंतरचा, ज्ञान प्राप्तीच्या नंतरचा हा काय आहे? अभंग आहे. सारा ज्याचे अभंग येत, पामराचे अभंग येत, आहे का नाही? जे कोणी हरकली अंड, पुत्र झाला म्हणे रांड, तव तो झाला भांड, चाहड चोरटा शिंदळ, जाय तिकडे बिडी लोका, जोडी भांडवल तुमका, थोर झाला चुका, वरका नाही घातली, भूमिका पे त्याच्या भारी, कुंभपाकाची शरीरे, बोले निष्ठुर उत्तरे, पाप दृष्टी मलिन चित्त, दुराचारी तो सांग चांडाळ, पाप सांगा ते विटाळ, तुका म्हणे खळ म्हणून या निषिद्ध तो, आहे का नाही? न मिळता निंदा चाहाडी उपवास, संग्रहावे दोष सकळही, आहे का नाही? अशा प्रकारचं महाराज काय झाला, निषिद्धाचे अभंग येत, विषयीचे अभंग येत. विषय निषिद्धातून विषय आणायला सांगितलं. एक काम कर, काय विधीने सेवन विषय त्यागा ते समान. अरे निषिद्ध सेवनेपेक्षा विधीन, याचा अर्थ हा सिद्धांत कोणा करताय? पामरा करताय. पामर आहे ना बाबा, विषय तरी हो. पामर म्हणजे स्वैराचार आणि विषय भोगणारा, आणि विषय म्हणजे थोडे बंधनात, विधी निषेध आहे का नाही?
विधी निषेध जाणे.
तितक्यातच तेवढाच फरक. म्हणजे थोडक्यात सुधारित आवृत्ती थोडीशी येत नाही पण तिथं तरी ये ना, तिथून एक एक पायरी चढावं लागेल ना.
दगडा लक्ष येत नाही बा.
तिथं आला, मग तिथं आल्याच्या नंतर तोच घेऊन बसला जीवनात विधीने सेवन. तुकाराम महाराज म्हणले एकच प्रमाण घरावर लिहून ठेवलं, विधीने सेवन विषय त्यागा ते समान. पण पुढचं काय, मुख्य धर्म देव चित्ती आदी अवसानी अंती. हे ध्रुवपद आहे त्याचं, तिथंच तो नाही. मग आता तू विषयी झाला, आता काय कर, आता विषयीचा साधक हो, साधक हो, आता साधक जसे ते नाही का नाही. आता काय त्या विषयाच्या नादी लागायला लागला, मग आता साधक हो, साधक झाला, साधकाचा सिद्ध हो, नाही का नाही. अशा प्रकारचं आहे. एक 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 पायरी काय आहे प्रत्येक ग्रंथात महाराज ती अशी पायरी आहे. मग काय होतं, एकदा जर त्या विषयानं बुद्धीला ताब्यात घेतलं, बुद्धीला ताब्यात घेतलं की महाराज तो खाली खाली जायला लागतो, वरवर बुद्धी वर नाही आणत. मग तो ते विषय सेवनाला काय मानायला लागतो, विहित मानायला लागतो, खाली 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 खाली. पण एकदा का त्या बुद्धीनं कृत निश्चय केला रे केला की बस येण्याचे शरीर आहे नाही नाही काय याच याची देही याची डोळा भोगो मुक्तीचा सोहळा. बस याच देहात आता भगवत प्राप्ती करून घ्यायची. सकृत निश्चय बुद्धीनं केला, असा करण्याचा निश्चय केला, होऊन ठाके समाधी, तीच समाधी आहे त्याच्याकरता, लगेच समाधी महाराज ना ब्रह्मरूप भावी आपण आपण आहे का नाही.
बुद्धीनीचे आत्मज्ञान
ऐशी देखोनी हृदय शुद्धी, आणि अशी त्याच्या हृदयाची शुद्धी पाहिली तेथून त्रिशुद्धी नरी घ्यारी. मला देवाला काढून दिलं तरी तिथून तो जात नाही. मग त्या हृदयातून अं, काय जयाचे चोखटे मानसी मी होनी असे क्षेत्र संन्यासी, जया निजेलिया ते उपाशी वैराग्य गा.
मी होऊन यास वैराग्य.
जयाचे चोखटे मानसी, मला तो कोणाच्याही मनात राहत नाही, शुद्ध मनात राहतो. शुद्ध मनाची व्याख्या तिथं ज्ञानोबरायांनी केली. भगवंत सांगतात शुद्ध मन कोणाचा कोणता आहे, जया ते निजेलिया उपाशी वैराग्य गा. झोपल्यानंतर सुद्धा त्या ज्याचं वैराग्य डळमळीत होत नाही ते मन काय आहे? शुद्ध. आणि त्या शुद्ध मनात मी संन्यासी होऊन राहतो, क्षेत्र संन्यासी, मी तिथून जात नाही. तिथून भगवंताला काढून दिलं तरी देव तिथून जात नाही. हरिनाम प्रेम प्रीतीवरी हृदय रे गाला जो हरी तो निघो विसरे बाहेरीन भक्ती प्रीती करी कृपाळू. हरिनाम प्रेम प्रीतीवरी, भगवंताचं प्रेम त्या नामावर असल्यामुळे आणि त्या भक्ताचंही प्रेम त्या नामावर असल्यामुळे हृदय रेगा, ज्या हृदयात जो भगवंत आत जो त्याच्या रेघालेला आहे गेलेला आहे तो बाहेर निघायचं विसरूनच जातो की आपल्याला इथून कुठेतरी काय व्हायचंय, आता जायचंय, अशा प्रकारचं विसरून जातो. भक्त प्रीती करू कृपाळू, आणि भक्तावर प्रेम करणारा तो भगवंत प्रेम करणारा कृपाळू आहे.
तुका म्हणे आता आम्ही नवजो जवळ.
आम्ही इथून आता घातलं तरी जाणार, भक्तही तिथून जात नाही, आहे का नाही. आणि महाराज असे त्यांचं भक्त प्राण प्रिय प्रियची दोरी तिने चरण धरून निर्धारी निज हृदय बांधील हरी ते कैशा परी गेल. महाराज भक्त हे प्रेमाची दोरीनं देवाची पाय बांधलेली आहे. दोरी कशाची आहे? प्रेमाची. आणि प्रेमाच्या दोरीने त्याचे पाय एकदा बांधून टाकले, आता पाय बांधल्यावर त्याला जायचं म्हणलं तरी जाऊ शकत नाही, आहे का नाही? अशा प्रकारचा तो बांधल्या गेला. आता कशा काय निघेल तो? भगवंत महातुर्बळी आतड दैत्याच्या निर्दाळी तो कोंडीला हृदय कमळी हे गोष्टी समोळी मिथ्या म्हणती. काय काय म्हणतील असं कसं काय हो? अरे महाराज यानं मोठे मोठे राक्षस मारले. ऐका, नुघडता बालपणाची फुली मी आदानावी सृष्टी केली. लहान लेकरू होता त्यास, ऐका नाही, अं, त्याच वेळेस त्यानं राक्षस मारले, ऐका नाही. आणि महाराज अशा प्रकारचा भगवंत बांधल्या कसा जाईल यांच्याकडून? बलवान आहे ना तो. असं कुणाला संशय येईल? नाथ महाराज म्हणतात की एवढा भगवंत बांधल्या कसा जाईल? तर ऐका, भगवंत महातुर्बळी आतड दैत्याचे निर्दाळी तो कोंडीला हृदय कमळी ते गोष्टी समोर मिथ्या म्हणती. खोट आहे. हृदयात कुठं कोंडून राहायला राहत असतो का तो एवढा मोठा बलवान? तर नाथ महाराज म्हणतात तो राहतो. कशा प्रकारचा त्याचा दृष्टांत देतात, कसा राहतो प्रेमानं माणूस, बलवान माणूसही प्रेमानं कसा बांधला जातो. तुकोबाराय म्हणतात आसुर घातले जयान तोडरी आम्हासी तो जोडी कर दोन्ही. मोठमोठे राक्षस ज्यानं तोडवून टाकले तो आमच्या पुढं काय करतो? हात जोडतो. कशा करता कशा कसा जो शुष्क काष्ट सोय कोरी तो कोवळ्या कमळा माजारी भ्रमर गुंतला पीरतीवरील केसर माजारी कुचुंबुनी री. सगळ्यांना दृष्टांत माहिती आहे महाराज. अं, नाही काष्टाचा गुमान गोवी भ्रमरा सुमन. जे वाळले लाकडं, शुष्क काष्ट म्हणजे वाळलेले लाकडं. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात भलतैसे काष्ट कोरडे, भलतैसे किती कडक असू द्या, कुऱ्हाडीच्या लाकडावर वागतात ते लाकड तसं लाकूड, पण तो ते काय करतो कोरतो, पण कळिके माझी सांपडे कोवळीये, नाही का नाही? अशा प्रकारचं ते होतं. जसं ते दृष्टांत तसा महाराज ते जसं त्या सुगंधाच्या प्रेमानं तिथं बांधल्या जातं, मग तसा भगवंत प्रेमानं काय होतो भक्ताच्या ठिकाणी बांधल्या जातो. तेवे भक्ताची या प्रेमप्रीती हृदय कोंडीला श्रीपती तेच गुंठल्या खुंटल्या सामर्थ्य शक्ती भावार्थ प्रती बळ न चले. महाराज भक्ताच्या प्रेमाच्या ठिकाणी भगवंताचं हृदय गुंतलेलं असल्यामुळे, त्या प्रेमात तो गुंतलेला असल्यामुळे महाराज भगवंताच्या सगळं सामर्थ्य तिथं खुंटलं.
पदरी घाली पिळा.
पिळा बाप सदैव
बाप निर्बळ साठी बाळ.
बाळा, बाप बाळासाठी निर्बळ. काही बल बल तिथंच बाळाचा पुढं बापाचा का पदरी वाली पिळा,
केवढले पैलवान पाडतो बाळासाठी निर्बळ.
आहे का नाही? आहे का नाही? निर्बळ म्हणजे
भावापुढे बळ नाही कोणाची सबळ.
हा भावापुढे बळ नाही कोणाचे सबळ.
सबळ.
सगळ्यात बलवान कोणतं बळ आहे? बरोबर आहे, भावाचं बळ आहे. भावाचं म्हणजे लहान आहे भावाचं का मोठ्या भावाचं? म्हणजे सदाशिव म्हणतो आपलं आपलं भाऊच नाही, मग आपलं बळच गेलं.
आपल्याला मिळत लागत नाही.
<laughs> भाव भाव म्हणजे भाऊ नाही, भाव आहे का नाही, प्रेम श्रद्धा. जो महाराज बाळ बाळ पालवी घाली पिळा, तेने बापराय थोकला, तरी काय निर्बळ झाला ना तो स्नेह बोलला टळेना. तेच मला सांगताय की बापाला जर पोरांना असं लहान लेकरांना धरलं तर बाप पुढं जात नाही, मग तो बाप निर्बळ थोडा झालेला असतो, पण त्या प्रेमाला तोडून तो पुढं जाऊ शकत नाही. तेवीनीच भक्त लळेवाड ज्याचे त्याचे प्रेम अत्यंत गोड, दिघावयाची विसरोनी चाडण हृदय सुरवाड हरिनामी निज भक्त लढेवाड. भगवंताला महाराज भक्त खूप लाड करतो, भगवंत भक्तावर त्यांचं प्रेम देवाला आवडतं आणि म्हणून भगवंत तिथून निघण्याचंच विसरून जातो, त्याला आठवणच राहत नाही आपल्याला इथून बाहेर जायचं. ऐसे ज्याचे अंतकरण हरिन सांडी सोय आपण, तैसेची हरीचे श्रीचरणन जो सांडीना पूर्ण प्रेम भावे. देव जसा भक्ताला टाकत नाही महाराज तसा तोही देवाच्या पायाला काय होत नाही, विसरत नाही, आहे का नाही? हाही त्याला विसरत नाही आणि तोही याला विसरत नाही. तुकोबाराय म्हणतात अं, तुका म्हणे येथे पिशे तेथे तैसे, याला त्याचं वेड आणि त्याला त्याचं देवाचा तो भक्त देवाशीच गोड, आणि देव कोणाला गोड?
तेथे तैशी भक्ताल गोड.
भक्ताला गोड, आहे का नाही? इतराशी चाड काय त्याची, देवाची इतराशी चाड काय आणि भक्ताची इतराशी चाड काय? समाजा लोकांनाही भक्ताची गरज नाही आणि लोकांना देवाचंही काय नाही, गरज नाही, नाही का नाही? अशा प्रकारचं. आणि मग भक्तालाही कोणाची गरज नाही आणि देवालाही कोणा भक्त सोडून कोणाचंच नाही.
जा जाड अनन्याची धैर्य.
धरी नारायण, हा, जो अनन्य आहे त्याची देव काय धरतो, इच्छा धरतो, आहे का नाही? पूर्ण प्रेम भाव. हरीचे ठाई प्रीती ज्या जैशी, हरीची प्रीती त्या तैशी, जे अनन्य हरिपाशी हरी त्यापाशी अनन्य सदा. देवाचं तर ठरलेलं आहे, माझ्या ठाई तुम्ही भाव जैसा धरा तैसाच मी खरा, ये थामाम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम. तुम्ही माझ्या ठाई तुम्ही भाव जैसा धरा. जसं आपण देवावर प्रेम करतो तसं देव आपल्यावर प्रेम करतो. आपण अनन्य झालो, देव आपल्याशी अनन्य होतो. ऐसे जे हरिचरणी अनन्य तेची भक्त माझे प्रधान, वैष्णवात ते आग्रहगण्य राया ते जाण भागवोत्तम. ऐसे जे हरिचरणी अनन्य, आणि असे जे भगवंताच्या चरणाच्या ठिकाणी अनन्य भक्त आहे ते भक्ता माझे प्रधान. हे सगळ्या भक्तात काय आहेत मग? श्रेष्ठ आहेत, प्रधान आहेत. वैष्णवात तेही श्रेष्ठ आहेत, अग्रगण्य आहेत. अशा प्रकारे भागवत धर्मात ते उत्तम आहेत. गौण करुणीचारी मुक्ती जगे श्रेष्ठ भगवत भक्ती, त्या उत्तम भक्ताची स्तुती संक्षेपित उत्पत्ती बोललेला आहे. आणि मग चारही मोक्ष त्यांनी काय केले, गौण करून टाकले. सगळ्यात श्रेष्ठ भगवंताची भक्ती मानली आणि त्या भगवंताच्या भक्तीची कशी स्थिती आहे ती तुला सांगितली.
पूर्ण भक्तीचे निरूपण सांगता वेदा पडले मौन, सहस्रमुखाची जीवा पूर्ण थको थकोनी जाणं थोटावे. महाराज मग पूर्ण स्थिती सांगा ना भक्तीची. नाथ महाराज म्हणतात भक्ताची पूर्ण स्थिती सांगण्याकरता वेदा पडले मौन. वेदही तिथं काय झाला, गप राहिला, शशाच्या जीवाचा चिरून गेल्या, हजार तुकडे झाले. त्याला भक्ती भक्तीची एकांशता तुझ म्या सांगितलेली हे कथा यावरही पूर परिपूर्णता राया स्वभावाता तू जाणशी. भक्तीचा काही अंश सांगितलाय, भक्ताची पूर्ण स्थिती वर्णन करता येत नाही, काही अंश तुला आता सांगितला आहे का नाही. हरी सारिखा रसाळ वक्ता सांगता उत्तम भक्त कथा, तटस्थ पडिले समस्तान भक्त भावार्थ ऐकून. आता वक्ता कोण आहे तर हरी सारिखा. हरी म्हणजे ते त्या नवयुगेश्वरातले जे सगळ्यात लहान हरी होते त्यांच्यासारखा वक्ता आहे. आणि महाराज वक्ता तसा असल्यामुळे अं, कथाही तशीच झाली आहे का नाही. कथाही वक्ताही तसाच, कथाही तशी. सांगता उत्तम भक्त कथा, पुन्हा भक्ताच्या कथा, श्रेष्ठ भक्ताच्या कथा आहे का नाही. म्हणून ऐकाजी तुम्ही भक्त भागवत कराल ते हित सत्य करा. भक्त भागवत ऐका, भक्त भागवत ऐका आणि भक्त भागवत ऐका, हो ना, दोन्ही अर्थ घ्या त्याचे. भक्त भागवत ऐका आणि भक्त भागवत ऐका. तुम्ही भक्त लोक काय करा, भागवत ऐका. आणि कोणतं भागवत ऐका, भक्त भागवत, भक्ताचं भागवत ऐका. भक्ताचं भागवत एक एक भागवत म्हणजे भक्ताच्या कथा ऐका. आणि कोण कथा ऐका पुन्हा त्या भक्त लोक हो तुम्ही कथा ऐका, तर तुम्ही कराल ते हित सत्य करा. तुम्हाला जर सत्यच हित करायचं असेल तर भक्ताच्या कथा असलेलं भक्त लोक हो तुम्ही ते काय करा, भागवत ऐका. अशा प्रकारचं सांगणार आहे वक्ता तसाची आहे का नाही. सांगणाऱ्यावर तर हरिसारखा रसाळ वक्ता सांगता उत्तम भक्त कथा, उत्तम श्रेष्ठ भक्ताच्या कथा आहेत. पुन्हा सांगणार आहे उत्तम भक्त आहे म्हणून तटस्थ पडिले समजता, सगळे तटस्थ म्हणजे ध्यान लागलं सगळ्यांना, असे स्तब्ध झाले ऐकणारे. होत आहे सांगणाऱ्यावरच महाराज. मी सांगलो की तुम्ही सगळे तटस्थ होताच ना, फक्त झोपून होता तटस्थ.
सात वाजता झोप लागली, काय कमाल आहे येगळा.
नाही नाही कमाल नाही, हे परमार्थाचं मुख्य मोठेपणा आहे. रातभर जिथं झोप लागेना, झोपाच्या टायमात तिथं बसल्या बसल्या झोप लागली, किती मोठं श्रेष्ठत्व आहे का नाही.
गोळे बसायले.
गोळ्या वाचायला किती मोठं श्रेष्ठत्व आहे. हम्म संध्याकाळीच कथा लावू का म्हणजे रातभर मस्त सगळे एका जागी येऊन तटस्थ पडले. महाराज तुकोबारायाचा अभंग आहे, पण मला आठवण होती आता. या अर्थाचा अभंग आहे की कथेत झोप लागणं पापाचं लक्षण आहे, बरोबर. म्हणजे साडेतीन चौतीसशे पस्तीसशे नंबरच्या पुढचा अभंग येतो.
कथे निद्रा माझी.
बर.
तिथे एक नंबर डायरेक्ट माहित नाही तर ऐका ना की झोप लागणं, कथेत झोप लागणं कशाचा परिणाम आहे?
मी काय
पापाचा.
पापाचा परिणाम आहे. पण मग भजनानं पाप जातं ना, भजनानं पाप जातं. तर नाथ महाराज आपलं तुकोबाराय म्हणतात जोपर्यंत कीर्तनात कथेत झोप लागती तोपर्यंत आपलं भजन योग्य रीतीनं चाललं नाही असं समजा. कारण जर योग्य रीतीने भजन चाललं असतं तर आपलं पाप जळालं असतं, आणि पाप जळालं असतं तर कथेत झोप आली. तुकोबारायचा मी तर सांगितलं होते तुम्हाला, तुकोबाराय म्हणतात पळून या गेली झोप होते पाप आडते, पाप आड होतं म्हणून काय येत होती? झोप येत होती. तव राव रोमांचित झाला, रोममुळे शोध आला, श्रवण सुखे लालचावाला डोल लागला स्वानंदे. राव महाराज तुकोबारायच्या कीर्तनात हनुमंतराया झोपले हो. तुकोबाराय म्हणले पडून ऐका, त्याला डोळा नाही लागला पण पडून ऐकलंच ना त्याने, ऐका नाही माळशिरस.
माळशिरस.
तो राव रोमांचित महाराज राजाच्या रोम उभे राहिले, अं, सगळ्या रोमाच्या मुळी म्हणजे रोमा रोमातून श्वेत घाम यायला लागला. श्रवण सुखानं राजा लाचू लागला, डोलू लागला. पूर्ण संतोषोनी म्हणे म्हणे भले केले मुनी थोर निवालो निरूपणी श्रवणाची धनी तरी न पुरे. महाराज जनक राजा म्हणायला लागले, महाराज धन्य केलं तुम्ही मला, भले केलं, चांगल्या प्रकारचं तुम्ही भक्तीचं निरूपण केलं. असं वाटतं ऐकतच राहावं, ऐकतच ऐकण्याची इच्छा माझी पूर्ण होत नाही. ऐकून हरीचे वचन राजा म्हणे हे अवघे जन अपरोक्ष ज्ञाने ज्ञान संपन्न वक्ते पूर्ण अवघ अवघे अवघे. राज असं त्या महात्म्यांच्या मुखातून भक्तीचं वर्णन राजानं ऐकलं आणि सांगितलं, महाराज तुम्ही ज्ञानी महात्म्या आहात, अपरोक्ष ज्ञानानं तुम्ही संपन्न आहात आणि पूर्ण वक्ते आहात. ऐका नाही काय आहात? पूर्ण वक्तेही तुम्ही आहात. भिन्न भिन्न करोनी प्रश्न आकर्णू अवघ्याचे वचन केल्या श्रद्धा राया पूर्ण अनुपम प्रश्न पै करील. आता वेगळ्या वेगळ्याचे प्रकारचे प्रश्न करून महाराज वेगळ्या वेगळ्या विषयाचं चिंतन तुमच्याकडून आमची ऐकण्याची इच्छा आहे. आणि अशा श्रद्धेनं आता राजा पुढं काय करेल, प्रश्न करेल. रायाशी कथेची पूर्ण चाल पुढा प्रश्न करेल गोड, जे ऐकताची पुरे कोडून श्रोते वाढ सुखावती. राया कथेशी पूर्ण चाल, रायाशी राजाला ऐकण्याची पूर्ण काय आहे कथा इच्छा आहे, ऐका नाही. आणि इच्छा असली की प्रश्न होतो, इच्छा असली की पुढं काय होतात मग प्रश्न होतात, ऐका नाही. म्हणून पुढं प्रश्न करेल. जे ऐकताची पुरे कोड, आपल्याला काय नाही नुसतं ऐकत राहायचं, ऐकलं तरी आपल्या इच्छा काय होती पूर्ण होतील, अशा प्रकारचा तो विषय आहे. आणि श्रोत्यांना सुखही मिळेल. त्या प्रश्नाचे गुह्य ज्ञान श्रवणी पावविन संपूर्ण वदनी वक्ता श्री जनार्दन यथार्थ पूर्ण अर्थवी. आणि ते जे प्रश्न आहेत जे जनक राजाने विचारले त्याचे उत्तर जे त्या नवयोगेश्वरांना दिले त्याचे पूर्ण जशास तसं यथार्थ वर्णन नाथ महाराज म्हणतात मी करेल जनार्दन महाराजांच्या कृपेने. पावानाना मधुर ध्वनी गाजे परितो वाजविल्या वाजवित्याचे निवाजे देवी एका जनार्दनी साजे ग्रंथार्थ ओजे कवी करता. आहे का नाही महाराज? पवा चांगलं गाणं म्हणतो, पण तो गाणं म्हणतो पण तो वाजवणारा जसा वाजवला तेच गाणं म्हणतो का मनान म्हणतो? ही पुंगाणी ज्यांच्या जसे बोट चालवले तसं तसं नाथ महाराज म्हणतात मी पावा आहे पण वाजवणारे जनार्दन स्वामी आहे, ते जसं वाजवतील तसं मी वाजणार आहे. आहे का नाही? अशा प्रकारचं जसं ते ग्रंथ करून घेतील, जसं त्यांना बरं वाटेल त्या प्रकारचं मी इथं पुढं बोलणार आहे. इथे श्रीमद भागवती महापुराणे एकादश स्कंदे निमी जायंत संवादे एकाकार टीकायम द्वितीय अध्यायः. पुंडलिक हरिविठ्ठल माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु.